shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गेल्या महिनाभरात शहरात झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली, फांद्या तुटून पडल्या होत्या. महावितरण कंपनीने दुरुस्तीवेळी तोडलेल्या फांद्याही त्याच ठिकाणी पडून होत्या. महापालिकेने गेल्या 2 दिवसात विशेष मोहीम राबवून झाडांच्या फांद्या, पालपाचोळा असा सुमारे 650 टन हरित कचरा संकलित केला. दरम्यान अद्यापही ज्या भागात हरित कचरा साचलेला असेल तेथील नागरिकांनी उद्यान विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. नागापूर MIDC परिसरातील कंपनीच्या पार्किंगमधून दुचाकी चोरणाऱ्या चोरट्यास पोलिसांनी अटक केली आहे. आरोपींकडून चोरीला गेलेली दुचाकी जप्त करण्यात आली आहे. कृष्णा रवींद्र निबे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याने पार्किंगमधून दुचाकी चोरली होती. तो MIDC परिसरातील सायबन परिसरात आला होता. त्याला दुचाकीसह अटक करण्यात आली आहे. शहरातील माळीवाडा परिसरात दरोड्याच्या तयारीत आलेल्या परप्रांतीय टोळीला अटक केली आहे. ही कारवाई बुधवारी पहाटे 3 वाजेच्या सुमारास करण्यात आली. यातील आरोपींना जिल्हा न्यायालयात हजर केले असता 27 जून पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. बुधवारी पहाटे गस्त घालत असताना माळीवाडा वेशीजवळ 5 संशयित फिरताना पोलिसांना दिसले. पोलिसांनी त्यांची चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांना ताब्यात घेऊन कोतवाली पोलीस ठाण्यात आणण्यात आले. या आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. एक निराधार व दिव्यांग वृद्ध महिला यांना निराधार योजनेच्या लाभासाठी चक्क फरफटत जिल्हाधिकारी कार्यालयात यावे लागले. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी त्वरित दखल घेतली आणि सदर महिलेला सहाय्यक साधनांची मदत करण्याच्या अनुषंगाने पावले उचलली. महिला अहिल्यानगर शहरातील सिद्धार्थनगर भागात राहत असल्याचे समजल्यास त्यांनी तातडीने त्या परिसराचे माजी नगरसेवक धनंजय जाधव यांच्याशी संपर्क साधून संबंधित वृद्ध महिलेचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. शोध घेतल्यानंतर सदर महिला तपोवन रस्त्यावर आढळून आल्या. दरम्यान डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सूचनेनुसार त्या महिलेस विळदघाट येथील DRDC सेंटरमध्ये तातडीने दाखल करण्यात आले.
गेल्या काही दिवसात शहरात घर टू घर नियमित कचरा संकलन होत नसल्याने महापालिका प्रशासनाने ठेकेदार बदलण्याचा निर्णय घेतला आहे. नवीन ठेकेदार संस्थेची नियुक्ती करण्यासाठी मनपाने निवेदन प्रसिद्ध केले आहे. शहरातील दैनंदिन कचरा संकलनासाठी महापालिकेने 2.5 वर्षापूर्वी गुजरात येथील श्रीजी एजन्सीला 3 वर्षासाठी ठेका दिला होता. शहरात दररोज घर टू घर कचरा संकलन करून तो बुरुडगाव येथील कचरा डेपोत नेऊन टाकणे असे या कामाचे स्वरूप आहे. ठेकेदाराकडे घंटागाडीची कमतरता, अपुरे कर्मचारी आणि आर्थिक अडचणीमुळे गेल्या काही दिवसांपासून शहरातील कचरा संकलन विस्कळीत झाले आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.